आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महाफेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातून महादेव हिंगमिरे निवडणूक लढविणार. बनाळी तालुका जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती माननीय महादेव हिंगमिरे निवडणूक लढविणार आहेत. उद्या ते बनाळी येथील श्री बनशंकरी देवीचे दर्शन घेऊन आपल्या प्रचाराला सुरुवात करणार आहेत. वाळेखिंडी तालुका जत जिल्हा सांगली येथील उद्योगपती म्हणून गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी वेगवेगळे सामाजिक कार्य राबवलेले आहे. वाळेखिंडीच्या लोकनियुक्त सरपंच म्हणून त्यांच्या पत्नी आहेत. त्या माध्यमातून वाळेखिंडीच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेला आहे. जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा वेगवेगळा विकास निधी शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मात्र आता बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातील गावगाड्यापर्यंत हा निधी आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यांचे अनेक कार्यकर्ते उद्यापासून बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणा राबवणार आहेत. बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये बनाळी व येळवी असे दोन पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत. या मतदारसंघातील अगदी गाव खेड्यापर्यंत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून हजारो योजना आहेत. त्या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. जिल्हा परिषदेमध्ये त्यांचा सारखा संपर्क असतो, त्यामुळे वेगवेगळ्या ज्या योजना आहेत त्या योजना त्यांनी आतापर्यंत वाळेखिंडी व परिसरातील गावामध्ये राबवलेल्या आहेत. त्यामुळे वाळेखिंडी स्वच्छ आणि सुंदर गाव करण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सुद्धा वाळेखिंडी गावामध्ये वृक्षारोपण असेल किंवा वेगवेगळे सामाजिक उपक्रम त्यांनी त्या ठिकाणी राबवलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये वेगवेगळे विकास कामे राबवून बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघाचा चेहरा या ठिकाणी बदलण्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे सर्व योजना गावगाड्यापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांचा प्रयत्न ते करणार असल्याचे त्यांचे अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.